नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवाय. आता स्वयंपाक करायला लागले बघा. आलू बघा बुलेट घेऊन विनायक दादा ही आले ती घालवायला, म्हणून स्वयंपाक करायचा आहे बघा. चपात्या थोड्या करते, बाजरीच्या भाकरी काय खाते दुसरी पण एक जण आहे दादा, ती खात नाही तर बाजरीच्या भाकरी, म्हणून चपात्या करायला लागले दोन चार. एवढंच थोडंसं पीठ म्हणताला तर कोणाला नाकाला लावायचंय. सकाळी जे आहे ते आम्हाला चपात्या आणि आता एवढ्याशा चपात्या करून पुन्हा बाजरीच्या भाकरी करणार आहे. शिगडीवर म्हणलं ताईला म्हणलं भाज्या कर तिकडे बटाट्याच्या ह्याच्या आहे, तर श्रीखंड आणलाय, गावातला बाजार होता आणि वडापाव आणलाय. आता <clears throat> नुसते चपात्या आणि भाकरीच करायच्या ते, बटाट्याची भाजी काय तर म्हणली भजी बिजी करते म्हणली, मग बघू आता. आणि पुन्हा त्याला अजून ती राहते ती का कशी राहतो तर म्हणते ती खरं, पण आता बघू पुढच्या पुढं. आता अंधार तर लय जास्त झालाय,
9 वाजल्या.
कारण आम्ही एवढी जण होतो बुलेटवर तर काय एवढी जण येत नव्हतो, त्यामुळं गाडी बी त्यांची घेऊन आलो या. काय करायचं, गडबड गडबड उठले बघा. आलो तिथनं सगळं हातपाय तोंड धुवून आधी फ्रेश झालो, मस्त अंग कटाळ होतं बरं का, थकून गेलत पर गेला शिनोटा.
पाहुणे पाहुणे जर आली का कटाळा आपोआप जातो का.
त्या जाते.
माणूस आहे तर सगळं आहे.
उतरले उतरले इथं मला जांभळ्याचा कडा कडा मला वाटायचं आता मनानं झोपी जाते काय की मी, तर तसं नाही झालं, उलट जास्त उल्हास आला, जास्त हे आले, प्रोत्साहन आलंय. पटा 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 आता स्वयंपाक उरकून घेते, बसा जेवायला. रात्री जाता काही जाऊ देऊ नका, लांबचा पल्ला आहे.
मग काय
बसले ते सगळेजण बाहेर, लोळती चटई टाकली आहे, कटाळून गेले ते सगळे अजून.
कटाळ येते तिथे गाडी हाणून हाण जवळ आहे ते सोलापूर.
मग
तर फिरलोच मुलकाचं.
लय फिरलो बाया. ते अजून भाऊजीचं मित्र आलं बघा तिथं, ते म्हणलं आमच्या हनुमाला घेऊन या म्हणलं एक दिवशी, आता बुलेट घेतली, बुलेटवर टाकून येत नाही कधी आमचा दोस्त.
त्यांनी पण सर भारी आहेत बरं का. शाळा सोडून आलं,
मग काय तर.
खास भेटण्यासाठी आलं. पुरी भाजी सगळ्यांनी चारली. आपण एवढी मुलका जण असताना, 5-7 जण असताना सगळ्यांनी पुरी भाजी चारली.
पुरी भाजी चारली. अजून एक सोलापूर मधलं दादा ताई आलत्या, पुष्पगुच्छ
त्यांनी तर पुष्पगुच्छ दिला, पेढ्याचा बॉक्स मोठलाड दिला,
तसलं ते काय बदाम तसलं प्यायला दिलं काहीतरी गलसातलं,
बदाम पिस्ता पाजलं. चहा पित नाही तर 4-5 किलोमीटर सोलापुरातनं बाळ्यातनं बाहेर गेलो.
हुडकत आलती ती.
हां,
शोरूम कुठं आहे थोडक्यात, नाही तर आमची चुकामुकच होत होती.
त्या दादांचं पण खरं आभार आहे बरं का. बंडगर जायचं ते पण पाहुणं जायचं आपलं.
होय.
हम्म.
आणि तिथं शोरूम मध्ये पण ती एक जण पाहूनच होत, म्हणजे आपलं नाही कविता ताईचं.
सगळे ओळखीचं ओळखी नाही ती.
तर चालू आहे बघा असा स्वयंपाक.
आता जेवण केलं का निवांत आणून द्यायची आज.
लय कटाळा आला या फाट.
काय करायचं? आणू तर बघा झोपूनच आलती, आणूला झोपवली. आणू झोपल्यामुळे सुधारतंय मेन म्हणजे काम आता. नाही आणू जागी असली का काय नाही करायचं.
बाजरी या भाकरी ठोक जा बदा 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 बदा.
मग तेच की ती एक दादा आहे ती पण
त्या रोहित पुरत्या चपात्या कर, आम्हाला भाकरी कर. ही चपात्या खावाटणं झाली त्या.
पण तेच की त्यांना तेवढ्या चपात्या करते, ती बाजरीच्या खात नाहीत, पित्ताचा त्रास आहे त्यांना वाटतं. करायचं चालू तेव्हा चपात्या शिगडी म्हणलं करते सारं तर गॅसवर करायचं म्हणलं का गॅस बी काय थोडा लागतोय.
शिगडी तापली आज जाम.
आणि संध्याकाळची आता तापती चांगली शिगडी. आता जास्त कोण लाईट वापरत नाही ती ना संध्याकाळची. पोरांना तो का ते तसलं आणलं होतं म्हटलं क्रीम क्रीम खाल्लं तो कधी पाव तसंच ठेवलं काय माहिती.
तेव्हा इथं मस्का पाव आणला होता बाई. पोराने क्रीम क्रीम खाल्ली आणि बाकी तसंच ठेवलंय. काय करा,
आता दारात आणून आम्हाला बुलेट पुजायची, पण आता अंधार पडलाय, आता पुजावं का सकाळ पुजावं काय कळना झालंय. नारळ हे घेऊन आलतो, हार आणला होता पंढरपुरातनच.
उशीर झाला लय. चांगला लागतो तुला मस्का पाव.
चांगलं लागतं. जेवायचा नाही भूक म्हणून होईल, थांबा जरा एकदाच बसून पुन्हा जेवा पाठ भरून. दिदीनं खाल्लं त्या मुलीनं हिनंच ठेवलंय गुडीनं.
गुडी नाही खाल्लं.
ती गुडीनंच क्रीम क्रीम खाल्ले, ती पावाचं दोन तुकडं बघलं काढून ठेवले ते. ते मुलीनं एक दोन घास खाल्लं तर काय तसंच ठेवले. लांब गेलंय तर खाया आणा खाया आणा करते, तिने आणलं म्हणजे खात नाही ती. खायला ती का मग लय वैताग घेतो बघा. आता करायची आता गाडी घेतली बघा. आता काय करायचं, घेतली एकदाची बुलट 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 नाचत होती, आली एकदाची बुलट दारात. आता काय करायचं, त्यांच्या बी मनाजोगं झालं. ताईला आपली घातली समजूत.
लागते फिरायला इकडं तिकडं.
लागते की व कुठं काय म्हणते मग मी, लागतेच म्हणते बुलट.
या, नमस्कार शेठ, काय चाललंय मग?
नमस्कार नमस्कार. कसं चाललं? बरं आहे ना तुमचं?
बहीण चपात्या
एकदम एकदम
बहीण
करते भात
बर.
चपाती झाली का वांग्याची भाजी?
लागायला नाही की
सोडाय आल्याबद्दल पहिल्यांदा आभार.
बटाट्याची करायची.
इतक्या रात्रीच आम्हाला तुम्ही सोडायला, आमच्या परिवाराला मनापासून आभारी आहोत तुमचे.
हा, धन्यवाद तुमचा. हा, रायगड रायगड रायगड.
<laughs>
तर मित्रांनो, आली फायनली दारात बुलेट. आणि काय कसं वाटायला लागलं तुम्हाला बुलेट दारात आली?
भारी वाटतंय. त्याला आता पुजायचे, मोठा हार घालायचा तेवढा.
आता पुजणार आहे. सकाळ सकाळ पुजायचं, सकाळ
आता नको, सकाळ आता अंधार पडला.
सकाळच मस्त.
सकाळ मस्तपैकी पूजा. आणि आता पार्टी तर काय आम्ही
पार्टी पार्टी नंतर देतो तुम्हाला.
नंतर आम्ही जाणार आहे गोव्याला.
शुक्रवार आहे की अजून एक श्रावण संपायचा.
आम्ही गोव्याला जाणार आहे आता पार्टी घ्यायला.
बरं बरं. गोव्याला पार्टी पाहिजे का?
भाकरी घ्या आणि गोव्याला जाऊ.
<laughs> नाही,
<laughs>
भाड्या गाडी
पाठी बांधून जावा गोव्याला.
असं करू की
पण मालक तर अजून बुलेटवर बसलेच नाही, पण गाडी
बिग बॉस मध्ये जाऊ की डायरेक्ट.
बिग बॉस मध्ये जेवायला जाऊ.
तिथं वांगी बिंगी समजा हातानच घ्यायला लावते.
सगळंच मिळतं या.
सगळं हातानच करायला लागतंय.
डीपी दादा तकडे गेले तोपर्यंत जाऊया आपण पण.
आपण पण जाऊया. थांब म्हणा भावना म्हणा तिथं थांबा म्हणा.
गोलीगत बुक टिंगू आणतोय लगेच.
तिथं इंग्रजी बोलायला लागतं या.
<laughs>
कसा इंग्लिश आपल्यासारखं इंग्लिश तिथं कोण अजिबात जमणार नाही.
कुणाला जमत नाही हा?
ऍक्च्युली काय
तुमच्या इतकी शाळा बी झाली नाही आमची हो.
मित्रांनो काय बोललो मला काय कळलं नाही, पण कमेंट करून तुम्हीच सांगा. डोळ्यावर झापडे लागले, झोप लागायला लागली. पटापटा भाकर करा.
नाही ना, जेवण करूया मस्तपैकी, झोपूया.
झालं ना? ओके.
झालं थोडं 5 मिनिटं थोडं.
चालू चालू आहे, चालू आहे. बटाट चिरायची, भजी करायचं हाय की कांदा आहे.
ओ डॅमिट, सॉरी डॅमिट, हात हात इकडे गेला असा.
डॅमेट डॅमेट. जरा कना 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 हा ही कर भाकरी थाप कना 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 कना.
होय होय.
किती वेळ लागला भाकरी करायला?
काय.
भाकरीच्या चपात्या द्या.
चपाती एवढं दोन चार केले.
भाकरी का म्हणला?
भाकरी बी करायची त्याची दोन चार.
पण चपात्याला भाकरी का म्हणला तुम्ही?
आओ, ही करून भाकरी करायची त्या.
आम्हाला काय माहित नाही, पण आता सध्या का म्हणला तसं? का म्हणला?
ते निलेश भाऊ त्यांचं म्हणणं
बहिणीला तर एवढा आडवं लावत बसला तर कसं व्हायचं तुमचं?
ते आमचा प्रश्न आहे,
हा?
माझी मर्जी.
तुमची मर्जी, पण पण मेवना मग हेच उचलतो या.
हा
हा,
काय उचलते?
शब्द.
बहिणीला बोलते शब्द उचलतो, मग मी बोललेलं काय होतंय म्हणलं.
मेवण्याला इथं राहायचं नाही, मेवण्याला इथं राहायचं नाही, तळ्या तळ्या रस्त्यावरच आहे.
तळ्यात बुडवा मग नेऊन चांगलं.
तळ्यात करून आणि जर नियोजन पद्धतशीरच करू मग आपण तिघं मिळून.
बटाटा चांगलं झणझणीत कर.
तुम्ही येताला एक दिवशी आयुष्यभर आम्हाला राहायचं इथं तळ्यात कार्यक्रम करून.
कुठं अहो नुसता कोचका मेस खोल द्या तुम्ही, अजिबात येत नाही आपला, येत पळतच येणार. हा पळत येतो पळत, डालडा बिलडा व्हायचं.
द्यायला नाही ते पोरांचं काय आहे.
तर मित्रांनो स्वयंपाक चालू आहे बघा, ताणून स्वयंपाक चालू आहे.
ताणून स्वयंपाक चालू आहे पळून पळून.
आणि बिचारी आपलं खाटोळून आली तरी पण स्वयंपाक करते शेगडीवर. काय करायचं आता, पोट लय घाण आहे हो. पोट नाही खाल्लं तर काय करायचं? हुर्र हुर्र ऐक हुर्र.
हुर्र.
तर मित्रांनो, चालू आहे बघा स्वयंपाक. झाला स्वयंपाक, आता जेवण करायचं आणि वांत आणून द्यायचे. तुम्ही बी केला नसला स्वयंपाक तर या जेवायला. बटाट्याची भाजी, भाकरी, चपात्या करणार आहे.
भजी.
हा, भजी बी करणार आहे.
हो तू त्यांची चटणी पाहिजे राव मला.
बर, चटणी बी देऊ ज्यांना पाहिजे त्यांनी ऑर्डर करा व्हॉट्सअप नंबरला. बाय.